खरंच टेन्शन असते का अधिकाऱ्याला? न- आंदोलन करण्याची वेळ का आली मग?
टेन्शन नक्कीच असते, ते खूप मोठी जबाबदारी असते आणि
पण गुन्हे दाखल होतात अधिकाऱ्यावर.
त्यांच्यावर गुन्हा दाखल करून त्यांना अटक केलेली आहे.
नरेगाच्या खात्यातले काही पैसे वळती केले केले हे गटविकास अधिकाऱ्याला काहीच माहित नव्हतं तो आणि तो एफटीओ डिजिटल साईन होतो बीडीओचा. म्हणून अं, हजारो लोकांची पेमेंट रोज करावे लागतात.
हो.
एकट्या गटविकास अधिकाऱ्याला तपासणं शक्य नाही.
पैसे बक्कळ असते पण त्याला टेन्शन नसते. बघा हे टेन्शन किती असते. एक वेळा असं होतं की अधिकाऱ्यानेच पैसे खाल्ले, तुमच्यावर तसे आरोप होते, पैसे खाल्ले ते तुमच्यावर आहे.
जनरली बोलताना बोली भाषेमध्ये तसं म्हणलं जात आहे, पण एकेकाचं अकाउंट चेक करणं बीडीओला शक्य आहे का? ऑपरेटर्स आहेत, एपीओ आहेत, सर्व आहेत.
आणि तुम्हाला बी हीच भीती आहे का की गुन्हे दाखल होतील किंवा
म्हणजे चुकीचे आपल्या नातेवाईकाच्या अकाउंटवर पैसे ट्रान्सफर केले, त्याच्यासाठी बीडीओला जबाबदार धरणं हे योग्य नाही.
ते गुन्हे दाखल. अनेकदा नाराजी असते की अ, सरकारी कार्यालयात गेलं की काम होत नाही, त्यामुळं उपोषण करणं, अ, त्याचबरोबर आंदोलन करण्याची वेळ येते. मात्र अधिकाऱ्यावर जर आंदोलन करण्याची वेळ आली, होय घडलंय असं, आणि अधिकारीच आज चक्क उपोषणाला बसलेत, आंदोलन करतायत. काय म्हणणं आहे त्यांच्याकडून जाणून घेऊया. लातूरचे हे सगळे अ, जे आहेत ते अधिकारी आहेत आणि क्लास वन क्लास टू हे सगळे अधिकारी आहेत. काय यांची समस्या आहे, अधिकाऱ्यांना आंदोलन करण्याची खरंच वेळ का आली, सगळं जाणून घेऊयात. सुरुवात सर तुमच्याकडून करू. आंदोलन करण्याची अधिकाऱ्याला वेळ आल्यास मग सामान्याचं काय होईल हे जरा मला समजावून सांगा आधी.
अ, याची पार्श्वभूमी आपल्याला थोडक्यात सांगतो की वर्धा जिल्ह्यामध्ये अ, आर्वी तालुक्यामध्ये मनरेगा अंतर्गत अ, जी काही तक्रार झालेली होती, तक्रारीच्या अनुषंगाने अ, तिथले गटविकास अधिकारी मरस कोल्हे अ, मॅडम अ, यांच्यावर अ, संपूर्ण त्या प्रकारची चौकशी न करता त्यांना अ, त्यांच्या विरुद्ध एफ आय आर दाखल झाला आणि त्यांना लगेच अटक झाली.
हम्म. कशामुळे अटक करण्यात आली होती अधिकाऱ्याला, मग काय घडलं होतं थोडक्यात सांगा मग आपण चर्चा करूया.
याच्यामध्ये अ, याच्यामध्ये काय झालं होतं, मनरेगा अंतर्गत जी काही कामं झालेली होती तर ती अ, मनरेगा अंतर्गत जी कामं झालेली होती त्या कामांमध्ये अ, तिथले जे कंत्राटी कर्मचारी होते त्या कंत्राटी कर्मचाऱ्यांनी त्यांचे जे नातेवाईक होते ते नातेवाईकांच्या खात्यावर, स्वतःच्या नातेवाईकांच्या खात्यावर पैसे जमा केलेले होते आणि त्या पैसे जमा झाल्याच्या अनुषंगाने तक्रार झालेली होती. वास्तविकता ते कंत्राटी कर्मचारी जबाबदार होते त्या घटनेला, पण अ, यामध्ये पंचायत समिती स्तरावर गटविकास अधिकारी हे वर्ग एकचं पद आहे आणि त्या वर्ग एकच्या पदाला म्हणजे गटविकास अधिकाऱ्यांना दोषी ठेवून त्यांच्यावर गुन्हा दाखल करून त्यांना अटक केलेली आहे.
बरं, ही त्यांच्याकडे जाऊ. तुम्ही मग सांगत होतात काय कसं घडलं आणि गुन्हे दाखल होतात अधिकाऱ्यावर आणि त्याच्यामुळे तुम्ही एकत्र आलात आणि आंदोलन करता, काय कशामुळे आंदोलन आहे?
नाही, कसं घडलं याच्यामध्ये की आत्ताच सरांनी सांगितल्याप्रमाणे की खालच्या कंत्राटी कर्मचाऱ्यांनी त्यांच्या नातेवाईकाच्या नावावर नरेगाच्या खात्यातले काही पैसे वळती केले, स्वतःच्या पतीच्या नावावर केले, नातेवाईकाच्या नावावर केले.
हा. हम्म. हम्म. हा.
पण ते पैसे वळती करत असताना ते कसे केले, काय केले हे गटविकास अधिकाऱ्याला काहीच माहित नव्हतं.
हं.
परंतु आता जी नवीन सिस्टीम आहे फंड ट्रान्सफर सिस्टीम, त्याचाही आम्ही एफटीओ करतो आणि तो एफटीओ डिजिटल साईन होतो बीडीओचा.
हं.
मग ते कामाच्या ओघामध्ये खालून अं, हजारो लोकांची पेमेंट रोज करावे लागतात.
हं. हो.
त्यांनी ते पण एफटीओ पाठवले, त्याच्यावर गटविकास अधिकारी सही झाली.
हं.
परंतु आमचं म्हणणं असं आहे की हे असे एफटीओ जरी गटविकास अधिकाऱ्यांनी सही केले असले तरी सुद्धा एक माणूस म्हणून दिवसभराचे एफ टी ओ एकट्या गटविकास अधिकाऱ्याला तपासणं शक्य नाही किंवा ती तपासून घेण्याची यंत्रणा खाली गटविकास अधिकाऱ्याकडे.
तर अनेकांना वाटत असेल ना की कर्मचारी आहेत, अधिकारी आहेत, पैसे बक्कळ असतात, पण त्यांना टेन्शन नसते. बघा हे टेन्शन किती असते, ह्यांच्याकडून जाणून घ्या. खरंच टेन्शन असते का अधिकाऱ्याला? न- आंदोलन करण्याची वेळ का आली मग तुमच्यावर?
टेन्शन नक्कीच असते, ते खूप मोठी जबाबदारी असते आणि मोठ्या प्रमाणावर कामं जेवढे जास्त असतील तेवढा कामाचा व्याप बी जास्त असते आणि लोकांचं प्रेशर बी असते.
हं.
त्यातून मग कोण कर्मचारी काय करतो याकडे ब- प्रत्येक गोष्ट बारीक बघणं शक्य नाही आणि त्यातून हे चुका ज्या पातळीवर झाल्यात त्या पातळीला जबाबदार धरून कारवाई होणं अपेक्षित आहे.
हं. हं. बर, अनेक वेळा असं होतं की अधिकाऱ्यानेच पैसे खाल्ले असं म्हणलं जातं सहसा. खरंच असं होतं का की खाली काहीतरी होतं, कर्मचारी करतात आणि थेट तुमच्यावर तसे आरोप होते मग?
नाही, होत नाही तसं.
हं. काय घडतंय नेमकं मग? आता जर तुम्ही आंदोलन करता त्याचा मुख्य हेतू काय? पैसे तर खालचे लोक खाल्ले, तुमचा आरोप हाच आहे ना सर? अशाच पद्धतीने होईल ना, जर खालच्या लोकांनी आरोप पैसे खाल्ले ते तुमच्यावर येईल.
जनरली बोलताना बोली भाषेमध्ये तसं म्हणलं जात आहे, पण एखाद्या घटनेच्या जर आपण मुळाशी गेलो तर नेमकं ती घटना घडली काय हे आपल्याला कळते.
हं.
कसं असतंय, पैसे खाणं वगैरे बोलणं आपण जनरली बोलून जातो, पण ह्या प्रकारामध्ये तसं झालंय की कसं असतंय, आपण उदाहरण समजा तुम्हाला सांगायचं झालं तर एक दोन मोठ्या योजना आहेत पंचायत समिती स्तरावर, एक आहे मनरेगा आणि दुसरी आहे घरकुल.
हं.
त्या मनरेगामध्ये दर आठवड्याला आम्हाला एका दिवशी पेमेंट्स करावं लागते. त्या पेमेंट्समध्ये एक पाचशे ते हजार कामं असतात आणि नाही म्हणलं तरी पाच पाच ते सहा हजार मजूर असतात.
हं.
या प्रत्येकाचं अकाउंट चेक करणं बीडीओला शक्य आहे का?
हं.
नाही. तर ही खालच्या यंत्रणेची जबाबदारी आहे. खाली ऑपरेटर्स आहेत, एपीओ आहेत, सर्व आहेत. आणि शेवटी ते झाल्यानंतर आम्ही डीएससी लावतो. ते एफटीओ त्याचा तयार केला जातो आणि एफटीओच्या शेवटी डीएससी लावला जातो. आणि घरकुलच्या बाबतीमध्ये सुद्धा तसंच आहे की त्याचं आर एच वगैरे सुपरविजन करतात, त्याचं अ, पंचनामा करतात, पंचनामा केल्यानंतर जिओ टॅग करतात आणि जिओ टॅग केल्यानंतर ते साईन आमच्याकडे येते, मग त्याच्यानंतर आम्ही डीएससी लावतो.
हं.
पण त्यामध्ये जर एखाद्या लाभार्थ्याचं अकाउंट चुकीचं आहे किंवा एक- त्या खालच्या समजा ऑपरेटरने एखादी चूक करून किंवा खालच्या एपीने चूक करून एखाद्या चुकीच्या लाभार्थ्याच्या अकाउंट म्हणजे चुकीच्या आपल्या नातेवाईकाच्या अकाउंटवर पैसे ट्रान्सफर केले, त्याच्यासाठी बीडीओला जबाबदार धरणं हे योग्य नाही.
ते गुन्हे दाखल झाल्याचं काय सांगत होते सर? ते परत सांगा, ते गुन्हा दाखल कशामुळे झाला आणि तुम्हाला बी हीच भीती आहे का की गुन्हे दाखल होतील किंवा अं, पैसेही वसूल करताय का शासन मग तुमच्याकडून अशा घटनेमध्ये?
गुन्हे दाखल म्हणजे त्या प्रकरणामध्ये जे तक्रार झाली होती त्या अनुषंगाने चौकशी केली, चौकशी आणि ती त्या मॅडमला जे काही दोषी आढळले गट विकास अधिकारी यांना, त्यांनी त्यांच्यावर गुन्हा एफ- प- प्रथम माहिती अहवाल दाखल केला पोलीस स्टेशनला आणि त्या आधारे त्या पोलीस अं, स्टेशनमध्ये ज्या कर्मचाऱ्यावर कारवाई होणं अपेक्षित होती त्याच्यावर न होता गट विकास अधिकाऱ्यावर करण्यात आले.
हं. अधिकाऱ्यावरच झाली. हं, हं.
तर अं, तो एकंदरीत असा प्रसंग आहे.
बर, हे सगळं घडत असताना सर मग ह्याच्यातून जर आता मार्ग काढायचा आहे, आता तुम्ही अधिकारी लोक, तुम्ही तुम्ही लिख- लिखाण करून सरकारकडे कळवू शकता ना, तुम्हाला आंदोलन करण्याची वेळ का आली मग?
हे काही पहिल्यांदाच घडलं अशातला भाग नाही आणि जो आर्मीमध्ये प्रकार घडला तो दोन हजार तेरा पासून चालू होता.
हं. हं. हं.
म्हणजे तुम्ही विचार करा, दोन हजार तेरा आज किती वर आज किती वर्ष चालू आहे? दोन हजार पंचवीस. बारा वर्ष तिथल्या चुकीचे अकाउंट फीड करणं वगैरे. कारण मला एक सांगा, आता तुमचे जर तीन अकाउंट असतील वेगवेगळ्या बँकेत, तिन्ही अकाउंट तुम्हाला लक्षात आहेत?
हम्म. नाही.
आणि तुम्ही आम्हाला म्हणता की दहा हजार अकाउंट तुम्ही लक्षात ठेवा.
हम्म.
ह्युमनली पॉसिबल आहे का? शक्य आहे का?
मग शासनाकडे तुम्ही लिखित हा.
आहे. तेच म्हणतोय. आम्ही काय म्हणतो की ज्या काही सिस्टीम्स आहेत डेव्हलप केलेल्या त्याच्यामध्ये अ, यो वेगवेगळ्या ठिकाणी म्हणजे ग्रामपंचायत स्तरावरचं काम आहे तर तिथं ते क्रॉस चेक व्हावं.
हं.
तिथून आल्यानंतर आमच्या ऑफिसमध्ये क्रॉस चेक करायला थोडं मनुष्यबळ पाहिजे.
हं.
अगोदरचं जे मनुष्यबळ होतं ते दोन अडीचशे तीनशे कामापुरतं, घरकुलाच्या कामापुरतं ते शक्य होतं.
हो.
पण आता दहा हजार एक एका तालुक्याला घरकुल आहेत, तर एवढं मोठं क्रॉस चेकिंगचं काम तेवढ्याच माणसांवर करणं शक्य आहे का?
हं. बरं, ते डिजिटल सह्या करणं शक्य आहे का सर? डिजिटल सह्या, त्याच्यामुळे काय त्रुटी आहे असं वाटतं तुम्हाला?
डिजिटल सही म्हणजे काय की खालून जो कर्मचारी नाव पाठवतो, अकाउंट नंबर भरतो, फीड करतो, ते फीड करून बीडीओने ते सर्व चेक करणं असं अपेक्षित आहे.
हं, हं. हं.
आता पाच हजार लोकांचे अकाउंट जर चेक करायची म्हणलं तर ते वैयक्तिक बीडीओला शक्य नाही.
हं.
जो चोऱ्या करतो त्याला त्या चोराला पकडलं पाहिजे, मूळ गोष्ट.
हं. म्हणजे चोर सोडून संचालनाला फाशी असं होईल.
असा असा प्रकार होतो, म्हणून आमचं हे आंदोलन आहे.
हा. बर, पण हे काढण्यासाठी काही उपाय सुचवायचा का सर?
अ, यासाठी उपाय सुचवलेले आहे ते पेमेंटचे आणि
आ, तुम्ही उपाय सुचवले मग शासन ऐकत नाही का काय?
ते ते शासनाला शासनाने ऐकावेत आणि त्यासाठीच हे चालू आहे की यामध्ये पेमेंटची जी मेथड आहे यामध्ये अ, व्यवस्थित सुधारणा किंवा ते जबाबदार कर्मचारी नेमून त्यांच्या मार्फत हे फाईल पूर्ण यावी अशा पद्धतीचे मागणी केलेली आहे.
बरं, काय नेमकं उपाय सुचवले तुम्ही? म्हणजे तुम्हाला असं म्हणायचं की जो जबाबदार माणूस आहे त्याला दोषी धरण्यात यावं.
शासनानं नाही का याबाबत एक S O P
नेमलेली आहे.
S O P हे करायला पाहिजे की कोणत्या लेवलवर कोणतं काम व्हायला पाहिजे आणि त्याबाबत अ, जर काही अनियमितता झाल्यास.
हा, हे इकडे या सर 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 हा, काय केलं पाहिजे याच्यात?
अशा पद्धतीने शासन निर्णय काढला पाहिजे.
हा, जर शासन निर्णय काढला तर यामध्ये सुसूत्रता येऊ शकते.
हो, होते.
खर तर हे अधिकारी होते, यांना भीती आहे की आपल्यावर गुन्हे दाखल होत आहेत. खर तर एखाद्यावर गुन्हा दाखल झाला की अ, त्याला टेन्शन असतं की जगायचं कसं किंवा तो गुन्ह्यातून बाहेर निघायचं कसं, आणि त्यामुळेच या सगळ्या पार्श्वभूमीवर डिजिटलायझेशन जरी झालं असलं, सोपं काम होत असलं तरी यावर मॉनिटरिंग कशी करायची हा प्रश्न आहे. आणि त्यामुळं क्लास वन असतील, क्लास टू हे अधिकारीच थेट आता आंदोलन करतायत, उपोषण करतायत. याला आता सरकार आता ब- तिकडे सत्र सुरू आहे, या सत्रात हे विषय घेतले जातात का आणि यावर उपाय सुचवले जातात का किंवा याच्यावर ज्या सरांनी सांगितल्या पद्धतीनं नियमावली राबवली जाते का, हे पाहणं महत्वाचं असणार आहे. इथंच थांबूया. खूप खूप धन्यवाद.